नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं SIRS ENGLISH ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजच्या सेशनमध्ये आपण like चा वापर करून आपण कशी बरीच वाक्यरचना आपल्या दैनंदिन वापरातल्या आपण बनवू शकतो हेच आपल्याला आज या सेशनमधून पाहायचंय. पहा, like याचा प्रथम आपण अर्थ पाहू. लाईकचा पहा, फर्स्ट फॉर्म आहे like, सेकंड फॉर्म आहे लाईक्ड, थर्ड फॉर्म पण लाईक्ड. लाईकचा अर्थ आहे आवडणे. जर तुम्ही ह्याला ऍज अ वर्ब म्हणून जर वापरणार तर ह्याचा अर्थ काय होईल? आवडणे. बघा, पहिलं I like to read. बघा, हा जो like आणि हे लाईक्ड हे फक्त सिम्पल प्रेझेंट आणि सिम्पल पास्ट ह्या दोन काळामध्ये ह्याचा खूप चांगला वापर होतो. जसे की बघा, I like to read म्हणजेच आता रीड आधी शब्द लिहून घ्या. Like लिहिलं बघा, त्यानंतर आहे रीड. रीडचं पण बघा थोडंसं कन्फ्युजन आहे, पण काही प्रॉब्लेम नाही. तिन्ही फॉर्मची स्पेलिंग काय ह्याची सेम आहे. रीड म्हणजे काय? वाचणे. बघा, रीड, रेड, रेड. काय? Read, read, read. Second आणि थर्ड फॉर्मची स्पेलिंग, सॉरी, उच्चार वेगळा आहे आणि स्पेलिंग सेम आहे. याचा अर्थ आहे वाचणे. स्टोरी बुक्स म्हणजे काय? गोष्टींची पुस्तकं. म्हणजे बघा, I like to read story books म्हणजे मला, आता इथं I like, ज्यावेळेस तुम्ही like किंवा नो असे वर्ब वापरताना त्यावेळेस जे सब्जेक्ट आहेत त्यांचं म्हणजे त्यांचा अर्थ बघा, मीच मला होणार. जसे की बघा, मी आवडतो वाचायला पुस्तक, असं होतं का? नाही. म्हणजे मला गोष्टींची पुस्तकं वाचायला आवडतात, राईट? इथं मीच काय झालं? मला. Don't get confuse ना. अशा वर्बमध्ये कुठल्या like, नो असे काही वर्ब्स आहेत की त्याच्यामध्ये मीचा अर्थ काय होतो? मला. ओके, मराठीच्या I like to read story books म्हणजे मला गोष्टींची पुस्तकं वाचायला आवडतात. ओके, आता त्याच्यानंतर पहा, I like to speak English. बघा, I like to speak English म्हणजे मला इंग्रजी बोलायला आवडलं. काय? मला इंग्रजी बोलायला आवडलं. तुम्ही इथं दुसरा कुठलाही वर्ब घेऊ शकता ह्या टूच्या नंतर. बघा, तुम्ही कुठलाही वर्ब घ्या. I like to eat vada pav म्हणजे मला वडापाव खायला आवडतो. I like, बघा simple past tense, I like to eat vada pav, मला वडापाव खायला आवडला. ओके, म्हणजे मला आवडतं किंवा आवडलं. बघा, हे झालं सिम्पल पास्ट टेन्स, हे झालं सिम्पल प्रेझेंट टेन्स. आता त्याच्यानंतर बघा, would. Would नंतर जर तुम्ही like वापरलं तर बघा त्याचा अर्थ काय होतो.
आपण म्हणतो ना की तुला तिकडं जायला आवडेल, तुला तिकडं जायला आवडेल, किंवा तुला अभ्यास करायला आवडेल, किंवा तुला लिहायला आवडेल, असं आपण ज्यावेळेस बोलतो मराठीमध्ये, मग त्याला इंग्रजीमध्ये कसं बोलणार पहा. You would like to speak English, तुला इंग्रजी बोलायला आवडेल. तुम्ही असे म्हणू शकता, you would like to. बघा, सगळा खेळ काय, तुम्हाला ह्या टूच्या नंतर तुम्ही कुठलाही वर्ब घ्या, कुठलाही वर्ब घ्या, तुम्ही ती त्याची वाक्यरचना तुम्ही बनवू शकता. जसं की बघा, you would like to write in English, तुला इंग्रजीमध्ये लिहायला आवडेल. Okay, you would like to come with me, तुला माझ्यासोबत यायला आवडेल. You would like to dance with me, तुला माझ्यासोबत डान्स करायला आवडेल. बघा, you would like to come, तुला यायला आवडेल. बघा, ह्या टूच्या नंतर तुम्ही कुठलाही वर्ब घ्या, त्याचा अर्थ तुम्हाला पुढे त्याच्यामध्ये जोडायचे. ओके, मी आता तुम्हाला बरेच वाक्यरचना सांगितले. आता ह्याच्यानंतर लाईकचा अर्थ काय होतो, एक सारखा. इथं ऍज अ वर्ब म्हणून सांगितले. इथं बघा, he swims like fish. बघा, स्विम्स म्हणजे काय, पोहणे. He swims like fish म्हणजे तो माशासारखा पोहतो. काय, तो माशासारखा पोहतो. आता तुम्ही म्हणता ना की तो चितासारखा पळतो, he runs like tiger, sorry cheetah, म्हणजे तो चित्यासारखा पळतो. म्हणजे ह्या like नंतर तुम्ही ऑब्जेक्ट चेंज करू शकता, तिथलं कुठलंही तुम्ही तिथं. आता बघा, ही स्विम्स, आता फिशच्या संदर्भात वापरले स्विम्स. आता तुम्हाला वापरायचं की टायगर किंवा सिंह. सिंह ताकदीने म्हणजे ताकदवर आहे, वाघ पळण्यामध्ये परफेक्ट आहे किंवा चीता पळण्यामध्ये आहे. तुम्ही इथं म्हणू शकता he runs like cheetah. Okay, he walks like, मग आता इथं पुढे जे काय असेल तुम्ही तिथं लिहू शकता आणि त्याची वाक्यरचना बनवू शकता. पण इथं लाईकचा अर्थ काय होतो, सारखा. लाईकच्या पुढे जे तुम्ही घेणार ऑब्जेक्ट त्याचं काय होणार, like म्हणजे सारखा. Like ब्रदर म्हणजे भावासारखा, like मदर म्हणजे आईसारखी, हे की नाही. म्हणजे जे कुठलं तुम्ही ह्याच्या पुढे घेणार त्याच्या पुढे तुम्हाला काय वापरायचंय, सारखं. पण लक्षात ठेवायचं, इथं तुम्ही जे कुठलं ऑब्जेक्ट घेणार त्या संदर्भातच किंवा त्याच्या रिलेटेडच तुम्हाला इथं वर्ब घ्यायचा आहे. ओके, आता त्यानंतर पहा, like नंतर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन घ्यायचे, म्हणजे ते तुम्हाला ग्रॅमॅटिकल भाषेत सांगितलं. Like नंतर तुम्हाला धिस किंवा That. Like this म्हणजे काय? अशा प्रकारे किंवा ह्या प्रकारे. Like that म्हणजे काय? तशा प्रकारे. बघा, He should have played like this. He should have played like this. त्याने अशा प्रकारे खेळायला हवं होतं. आता इथं तुम्ही वर्ब चेंज करा. He should have written like this. त्याने अशा प्रकारे लिहायला हवं होतं. He should have spoken like this. त्याने अशा प्रकारे बोलायला हवं होतं. ओके, आता त्यानंतरचं पहा, लाईकच्या नंतर तुम्ही दॅट वापरा. He should have played like that म्हणजे त्याने अशा प्रकारे खेळायला हवं होतं. He should have spoken like that म्हणजे त्याने तशा प्रकारे बोलायला हवं होतं. बघा, Don't do like that. तसं करू नकोस किंवा तशा प्रकारे करू नकोस. पहा, तुम्हाला like वापरून बरीच वाक्यरचना तुम्हाला मी बनवून दाखवले. तरी काय तुमच्या मनामध्ये शंका असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढील सेशनमध्ये असाच एक कन्सेप्ट घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.